मुलं सतत काय करत आहेत तर सतत मोबाईल बघत आहेत. तर हे मुलांचं मोबाईलचं वेड कमी व्हावं म्हणून आज आम्हाला जिल्हा परिषदतर्फे असं सांगण्यात आलेलं होतं की मुलांसाठी तुम्ही उपक्रम काय काय नवीन नवीन उपक्रम शाळेमध्ये राबवू शकता ते सादर करा. तर मी त्यासाठी नवीन उपक्रम निवडला होता की मुलांनी मोबाईल न बघता अवांतर पुस्तकं वाचन करावे, कारण जेणेकरून स्पर्धा परीक्षेमध्ये भविष्यामध्ये त्यांना जर टिकायचं असेल तर अवांतर वाचनाची आवड असणं आवश्यक आहे. मुलांनी वाचलं पाहिजे. वाचन संस्कृती ही सध्या लोप पावत चाललेली आहे आणि ती वाचन संस्कृती टिकली पाहिजे यासाठी मुलांसाठी मी अशी स्पर्धा लावली की तुम्ही दररोज एक पुस्तक वाचायचं, मग ते लायब्ररीतलं घ्या, शाळेच्या लायब्ररीतलं किंवा आपल्या गावामध्ये आहे आबाच्या इथं उपलब्ध आहे आपलं ग्रंथालय, तिथून पुस्तक घ्या आणि ते पुस्तक वाचा आणि त्याविषयी त्या पुस्तकात तुम्हाला काय वाटलं किंवा त्या पुस्तकामध्ये काय होतं, ते वाचल्यानंतर तुम्ही काय ठरवलं, कोणता निश्चय केला, तर हे तुम्ही मला 2 मिनिटामध्ये सांगायचं. तर त्यांच्यामध्ये एवढी चुरस लागली. नंदिनी गायकवाड, विशेषतः तिचं नंदिनी शिवाजीराव गायकवाड, तिचं विशेष कौतुक मी या ठिकाणी नाव घेते मुद्दाम. तिनं पुस्तकाचा सारांश एवढ्या सुंदर पद्धतीने सांगायची की समोरच्याला ते म्हणजे पूर्ण ऐकावं, पुढं काय असेल, पुढं काय असेल अशी उत्सुकता लागायची. तर पुस्तकाचं समीक्षण करण्याची जी पद्धत असते की पुस्तक चांगलं आहे का वाईट आहे, त्या पुस्तकाचा सर्व सर्व प्रकारचा जो अभ्यास आहे तो मुलांना या उपक्रमातून कळाला. आणि म्हणूनच या नवीन उपक्रमामध्ये बीड जिल्ह्यातून जवळजवळ 25 उपक्रम तिथं आलेले होते. त्यापैकी माझा 5वा क्रमांक डायटतर्फे निवडण्यात आलेला आहे. आणि या उपक्रमाचे व्हिडिओ यूट्यूब चॅनलवर उपलब्ध पण आहेत सर्वांना बघण्यासाठी. 5वी 6वी 7वीच्या पालकांना मी सतत त्यांचे व्हिडिओ टाकत असते आणि ते व्हिडिओ ते बघतात पण की आपले मुलं शाळेमध्ये काय करत आहेत. आणि आज या ग्रामपंचायत कार्यालय देवळा यांच्यातर्फे सरपंच, उपसरपंच, गावातील सर्व प्रतिष्ठित नागरिक यांनी आज जो या ठिकाणी माझा सन्मान केला आणि हे जे काही व्हिडिओ निर्मितीमध्ये मला जे बक्षीस मिळालं मी ते सहज सहज असं बनवले होते. यावरून माझं असं एक त्याबद्दल मी सगळ्यांचे आभार मानते की या ठिकाणी माझा सत्कार ठेवला. आणि या सगळ्या यशाचं श्रेय फक्त सगळ्यात पहिल्यांदा जातं ते आपले पहिले गुरु म्हणजे आपले आईवडील, ज्या आईवडिलांनी मला नोकरी लावण्यासाठी आणि ती नोकरी मी व्यवस्थित करावी यासाठी मला लहानपणापासून जे काही संस्कार दिले की आपलं काम आपण व्यवस्थित करायचं आणि कोणी आपल्याकडं बोट दाखवल असं आपल्याकडं वेळ येऊ द्यायची नाही. आपल्याला कोणी म्हणलं नाही पाहिजे की ही बाई काम करत नाही, असे जे त्यांचे संस्कार होते आणि लहानपणापासून त्यांची जी शिस्त होती, लहान मुलांना आपण शिस्तच लावली पाहिजे. कारण लहानपणी जेव्हा आपण लहान असतो तेव्हा आपल्याला ते काही गोष्टी अशा जाचक वाटतात, आईवडिलांचे नियम की असंच केलं पाहिजे, ताटात शिल्लक नाही ठेवलं पाहिजे, पण अन्न हे परब्रह्म असतं हे लेकरांना आपण शिकवलं पाहिजे. आजकाल बघते मी लग्नामध्ये गेले होते, एक अतिशय म्हातारे व्यक्ती होते, पण त्यांनी त्या ताटामध्ये एवढा भाताचा ढिगारा इतका वाया घालवला की आता त्यांना म्हणजे त्यांच्या वयाच्या मनाने मी त्यांना बोलावं तरी काय असं मला प्रश्न पडला की असं एवढे आपल्यापेक्षा वयस्कर आहेत, त्यांना म्हणजे खायचं नसेल तर एवढं घेऊ नये. हे जे काही संस्कार असतात हे लहानपणापासूनच देणं आवश्यक आहे आणि ते माझ्या आईवडिलांनी मला आतापर्यंत दिलेले आहेत. माझ्या आईवडील माझ्या नोकरीसाठी खूप त्यांनी कष्ट घेतलेले आहेत आणि जे मला मी नोकरी करावी, स्वतःच्या पायावर उभी राहावी यासाठी वडिलांनी 5.5 वर्ष स्वतःच्या हाताने भाकरी करून खाल्ल्या. आणि हे हे जे काही आपले म्हणजे आहे आपण त्याचं जाणीव ठेवली पाहिजे.
आई माझ्यासोबत राहायची आणि बाहेरगावी मी जेव्हा पहिल्या नोकरीच्या गावी गेले, तिथल्या लोकांची मी आजही भेट घ्यायला जाते. काल परवाच मी माझ्या त्यांच्याकडे गेले होते, म्हणजे जाण्याचा योग आला. त्या आई म्हणाल्या की पुरणाची पोळी केली की मॅडम मला तुमची आठवण येते. हे काही त्यांच्या मनामध्ये जे काही स्थान माझं निर्माण झाले ते माझ्या आईवडिलामुळे, कारण त्यांनी मला अशी सवय लागली की एक शेपसुद्धा आपल्या ताटामध्ये वाया नाही गेला पाहिजे. आणि त्यांनी मला एकदा पुरणाची पोळी असं जेवायला वाढलं. शेजारी राहत होते आई, म्हणजे माझ्या आजीच्या वयाच्या आहेत. तर त्यांनी मला एकदा जेवू घातलं आणि जेवल्यानंतर मी जे काही ताट, माझं जे काही ताट चाटून पुसून खाल्लेलं त्यांनी बघितलं. त्या म्हणल्या, मॅडम असं करू का, मी ही ताट असंच उचलून रॅकला लावू का? जर असं जर मी लावलं तर कुणी म्हणाल का या ताटामध्ये कुणी जेवले? मला पोळी मी ज्या ज्या वेळेला पोळी करते त्या त्या वेळेला तुमची आठवण होती. दर वेळेला मला गेलं की म्हणतात पोळी केली की आठवण होती, तुम्ही यायच्या आधी मला फोन करत जा, मी पूर्ण स्वयंपाक करते, तुम्ही जेवण करून जात जा. म्हणजे हे जे काही ऋणानुबंध आहेत निर्माण होत नाही, हे फक्त माझ्या आईवडिलांच्या संस्कारामुळे झालं. ते माझे पहिले गुरु आहेत. त्यानंतर आपले गुरु जे काही असतात शाळेत संस्कार करणारे गुरु, त्यांचंही दुसरं श्रेय आहे. कारण त्यांनी जे काही संस्कार केले, त्यांनी जे काही मार्गदर्शन केलं, त्यांच्यामुळं आपण या ठिकाणी उभे राहू शकतो, स्वतःच्या पायावर उभे राहू शकतो. आणि गुरुचं जर महत्त्व सांगायचं झालं तर संत कबीरांनी सांगितलेलंच आहे त्यांच्या दोह्यामध्ये, गुरु गोविंद दोनो खडे का केलं गोपाय. जर गुरु आणि देव जर माझ्यासमोर प्रत्यक्षात उभे राहिले तर या दोघांपैकी मी पहिल्यांदा कुणाला नमस्कार करू असा जर मला प्रश्न पडला तर मी पहिला नमस्कार माझ्या गुरुला करेन, मी देवाला नाही करणार, मी पहिला नमस्कार माझ्या गुरुला करेन, असे माझे मार्गदर्शन. त्यानंतर दररोज आपण प्रार्थना म्हणतो शाळेमध्ये, गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुर्देव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री सद्गुरुवे नमः. तर ह्या प्रार्थनेमध्येच गुरुचं महत्त्व सांगितलेलं आहे की ह्या जगाला निर्माण करणारा ब्रह्मा, विश्वाची उत्पत्ती करणारा ब्रह्मा, त्याचा सांभाळ करणारा विष्णू आणि संहार करणारा महेश, या तिघांच्याही पलीकडे आपल्या गुरुचं स्थान आहे. तर असे माझे गुरु काळू सर, नंतर पवार सर, हे सगळे गुरुजन वर्ग याच ठिकाणी आहेत. आणि आजचा हा या ठिकाणी माझी विद्यार्थिनी रागिनी संतोष पवार हिचा पण सत्कार, म्हणजे या ठिकाणी माझे गुरु आणि विद्यार्थिनी या दोन्हींचा सत्कार एकत्र आणि मी त्यांच्यासोबत माझा सत्कार, हे माझ्यासाठी दुग्ध शर्करा योग आहे. या दुग्ध शर्करा योग असा आजचा हा अविस्मरणीय असा क्षण आहे. या देवळा गावामध्ये माझं जे काही एक तप पूर्ण झालेलं आहे आणि या तपाचं सर्व श्रेय माझ्या गुरुचं, माझ्या आईवडिलांचं. माझी आई 5.5 वर्ष माझे घर सोडून माझ्यासोबत राहिली आणि इथूनही पुढे त्यांची अशी तयारी आहे की मी जिथं कुठं जाईन भविष्यात बदली होऊन तिथं सुद्धा ती माझ्यासोबतच असेल. कारण आई वडिलांची माया कशी असते, आई वडील आपल्याला आपल्या लेकराला जे काही मिळावं मिळालं पाहिजे, प्रत्येक गोष्ट मिळाली पाहिजे, काही सुद्धा आपल्या लेकराला कमी पडलं नाही पाहिजे, यासाठी सतत प्रयत्नशील असतात. गुरु आणि माझे आई वडील यांच्या चरणी हा पुरस्कार, हा जो आजचा काही सन्मान आहे, हा मी अर्पण करते. आणि त्याचबरोबर आपल्या शाळेमध्ये काम करत असताना शाळेचे मुख्याध्यापक आणि सहकारी यांचं जेवढं करावं तेवढं कौतुक कमी आहे. तर सर एवढा विश्वास ठेवून एवढं काम देतात प्रत्येकाला, त्यांच्या विश्वासाला पात्र व्हावं त्यासाठी मी सतत प्रयत्नशील असते की आपल्याकडून ह्या कामामध्ये काही सुद्धा चूक होता कामा नये, की त्यांनी आपल्यावर विश्वास ठेवलाय तर या विश्वासाला आपण पात्रच झालं पाहिजे. आणि त्यानंतर सतत वेळोवेळी सहकार्य करणारे गंगणे सर, पांचाळ मॅडमबद्दल तर मी काय बोलावं हेच मला समजत नाही, कारण माझ्या अतिशय जवळची मैत्रीण आहे. गावातल्या कितीतरी बायका मला म्हणत असतात की अरे तुम्ही तिकडून येतात ना मुरुडून, म्हणजे बऱ्याच जणांना हे माहीत नाही की त्या मॅडम आणि मी मॅडम वेगळ्या आहेत. कितीतरी म्हाताऱ्या बायका आम्हाला बसमध्ये चढताना म्हणाल्या तुम्ही इकडून येतात, इकडून कधीपासून यायला लागलात, त्यांना म्हणतात, आणि मला म्हणतात तुम्ही इकडून येत होता तिकडून कधीपासून यायला लागला. म्हणजे एवढा आम्ही दोघी एकरूप झालेलो आहोत. त्या पण म्हणजे मला सतत मार्गदर्शन करत असतात. सर्व स्टाफ एवढा सगळं सहकार्य करणार आहे. प्रत्येकाचे गुणगान करावे तेवढे कमीच आहेत. पांचाळ सर सतत डोक्यावर बर्फ आणि तोंडामध्ये साखर असते. कोणताही कितीही प्रसंग राग येणारा असू द्या, कसाही असू द्या, त्या प्रसंगामध्ये कसं स्थिर राहायचं हे त्यांच्याकडून मला शिकायला भेटलं. प्रत्येक व्यक्ती एक आगळी वेगळी व्यक्ती आहे आणि आमच्या स्टाफमधले सर्वच शिक्षक, Gangne sir, Gangne madam, Panchal sir, Tat sir, हे सर्व शिक्षक अतिशय सहकार्य करणारे आहेत. भविष्यात अशी शाळा, असं गाव, असे विद्यार्थी मला भेटतील का नाही माहीत नाही, पण या गावात मी जे काही 12 वर्ष काढलेत, या 12 वर्षाच्या एका तपातून मी थोडी तरी विद्यार्थ्यांच्या मनामध्ये जागा निर्माण करू शकले, याबद्दल मला खरंच या गावची मी ऋणी आहे. आणि एका विद्यार्थिनीने पेपर तपासत असताना मी सहज मराठीचा पेपर तपासत होते, तेव्हा तिनं निबंध लिहिला होता की आमच्या मॅडम माझ्या म्हणजे तुमच्या आवडत्या मॅडमविषयी निबंध लिहा असं होतं. तर माझ्या आवडत्या मॅडम डेवे मॅडम आहेत आणि त्या मला हा हा विषय शिकवतात आणि त्या जेव्हा मला म्हणतात की तुम्ही माझे लेकरं आहात, त्यावेळेस मला इतकं छान वाटतं की काय सांगू मी, खूपच खूपच मला आनंद होतो. आणि एवढं तरी कमीत कमी लेकरांच्या मनात आपला विश्वास निर्माण झाला, आपल्याविषयी आपुलकी निर्माण झाली, हे या 12 वर्षाच्या या नोकरीचं फळ आहे असं मला वाटतंय. अशा विद्यार्थिनी सतत माझ्या हातून घडाव्यात, त्यांच्या मनामध्ये असंच आपण स्थान निर्माण करावं. एका ट्रेनिंगमध्ये, प्रशिक्षणामध्ये आम्हाला असं सांगितलं होतं, एक गोष्ट सांगितली होती की, आणि ती गोष्ट म्हणजेच माझ्या जे काही माझा उद्देश होता त्याला प्रेरणा देणारी ठरली, माझ्या कामाला मला प्रोत्साहन देणारी ठरली. ती म्हणजे गोष्ट अशी होती की जर आपलं लेकरू जर रडत असेल तर आई काय काय करते, जर एखादं लहान लेकरू रडते तर आई काय काय करते, ती आई काहीही करायला तयार असते, पण ते लेकरू शांत झालं पाहिजे. मग ती त्याच्यासमोर काहीतरी वाजवल, गाणं म्हणल, अगदी नाचायची सुद्धा तयारी असते त्या आईची, नाच काम करून काहीतरी परीचं गाणं म्हण, काहीतरी म्हण. मग आई बाळाला शांत बसवण्यासाठी जे प्रयत्न करते ते प्रयत्न तुम्ही तुमच्या लेकरांना घडवण्यासाठी करा. म्हणजे त्यासाठी काय केलं पाहिजे?
शाळेचे विद्यार्थी म्हणजे विद्यार्थी आहेत असं समजलं तर चालणार नाही, ते आपले स्वतःचे लेकरं आहेत असं म्हणूनच जर चाललं तरच आपण त्या बाळाची आई होऊन जर शिकवलं तरच आपण त्यांच्यासाठी मग आता ह्याला येत नाही तर ह्याच्यासाठी मी काय प्रयत्न करू हे आपल्याला सुचतं. कारण त्या ठिकाणी आईच्या ठिकाणी जे ममत्व असतं किंवा तिनं जे जे काही पर्याय शोधून काढते तसे पर्याय मी मुलांसाठी शोधून काढले की ह्यांनी काय केलं पाहिजे, थोडं मोबाईल नाही बघितलं पाहिजे, मधल्या सुट्टीत भांडणं नाही केले पाहिजे. तसाच त्यासाठी सहज सहज नवक्रम हाती घेतला आणि स्पर्धा आली, त्याच्यात सहज पाठवून दिला आणि त्याचा नंबर आला. साई गुंडे साहेब इकडून येतात मुरुडून, त्यांना मी यूट्यूबचे व्हिडिओ दाखवले की मुलं असं असं पुस्तकाचं समीक्षण करतात, तेव्हा त्यांना एवढं कौतुक वाटलं की एवढे पाचवीचे मुलं पुस्तकाचं समीक्षण करू शकतात, म्हणजे मोठ्या मोठ्या माणसांना जे जमत नाही ते या मुलांना जमतं. त्यांना खूप कौतुक वाटलं आणि त्यांनी पण या उपक्रमाचं खूप कौतुक केलं. हे उपक्रम सर्व पालकांनी यूट्यूब चॅनलवर पाहावेत अशी माझी त्यांना विनंती आहे. आणि एवढे माझं लांबच चाललेलं 2 मिनिटाचं भाषण संपवते.